चला मंडळी, आपण आज चाललोय Bhuleshwar market ला. वहिनी आणि सोनू माझी कधीपासून वाट बघतायत थेट चर्नी रोड स्टेशनवर. वहिनी काय बोलत होत्या समजत नव्हतं, कारण ट्रेनचा आवाज होता, म्हणून मी पण ऐकल्याची ॲक्टिंग केली आणि समजते समजते असं दाखवलं. झुक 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 झुक. मग बसलो टॅक्सीमध्ये आणि आम्ही पोचलो Bhuleshwar market ला. काल्या पिल्या टॅक्सीमधून. सुरुवातीलाच रंगीबेरंगी कापडांचं कलेक्शन दिसलं. पंधराशेपासून सुरुवात होती त्याची. मस्त सुंदर सुंदर कलर्स, पॅटर्न्स. रक्षाबंधनासाठी एकदम कलरफुल आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये राख्या होत्या. छोट्या मुलांच्या तर एकदम सुंदर सुंदर राख्या होत्या, त्यांना आवडतात त्या कॅरेक्टर्सच्या. वायफळ खर्च वाचवण्यासाठी मोबाईलचे कवर्स न बघता मी पुढे निघून गेली. राख्याच राख्या, फळच फळं. आणि या तिघी माझी वाट बघत होत्या कधी हिचं शूटिंग संपतंय. मग आम्ही गेलो सुंदर अशा कंठ्यांच्या दुकानात. खूप व्हरायटीज अवेलेबल होती इथे. खूप कन्फ्युजन नंतर आम्ही सिलेक्ट केल्या दोन कंठी. वहिनी एकदम निरखून पारखून सिलेक्ट करत होत्या. मग त्यांच्या हातात जी आहे ती त्यांनी सिलेक्ट केली, ज्याची प्राईज होती दोनशे रुपये. आणि इथे सोनूच्या हातात जी आहे त्याची प्राईज होती शंभर रुपये फक्त. समोरच टिकल्यांचं दुकान होतं. सुरुवात होती फक्त तीस रुपयांपासून. मी एक पॅकेट घेतलं सुद्धा. सुंदर अशा खड्यांच्या, मोत्यांच्या आणि एकदम सिंपल अशा सुद्धा रिंग्स होत्या. हाताला दहाच बोटं, पण कन्फ्युजन किती बाई ग. कुठलीही रिंग घेतली तरी पन्नास रुपयेच प्राईज होती. हे ब्रेसलेट्स होते, शंभरला एक, दीडशेला दोन. मी तर पहिल्यांदाच बघितले. सुंदर इयरिंग्स होते, झुमकेसुद्धा होते. पन्नास रुपयांपासून सुरुवात होती. प्लास्टिक बंदला सपोर्ट करत या दोघी पोहोचल्या कापडी पिशव्यांच्या स्टॉलवर. दोन ह्या घे, दोन त्या घे बोलून सोनू खिसा कापत होती आणि वहिनी बार्गेन करत होती. हातातली पिशवी होती शंभर रुपये. अशा प्रकारे वहिनींच्या शॉपिंगला सुरुवात झालेली आहे.
ड्रॅगन पासून झालेली आहे, माझं फेवरेट.
एकदम भारी बॅग वहिनींनी निवडून काढली, ज्याच्यावर मस्त सिनेरी पेंटिंग केलेली. मला खूप आवडली. मी खूप अप्रोच करत होती वहिनींना की हीच घ्या, हीच घ्या. बाकी एका फटक्यात जरी आवडली तरी ही थ्री सिक्स्टी डिग्री बघितल्याशिवाय समाधान काही मिळत नाही.
इकडे काका त्यांचं कलेक्शन एक्सप्लोअर करताना आणि आम्ही आमच्याच बॅगांमध्ये बिझी असताना. आता वहिनीने ठरवलं या पिशव्या भरेपर्यंत शॉपिंग करेन, खिसा रिकामा झाला तरी चालेल, पिशव्या रिकाम्या जाऊ नयेत. फळं वगैरे ठेवण्यासाठी सुंदर अशा डिशेस होत्या, त्याची पण सुरुवात शंभर रुपयांपासून होती. मस्त मोदकांचे साचे होते, तीस रुपयाला एक आणि हा छोटावाला वीस रुपयाला होता. सो मी दोन सिलेक्ट केले आणि पन्नासला दोन घेतले. हा व्हिडिओसाठी शो ऑफ. मस्त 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 अशा साडी लेसेस होत्या ज्या वाऱ्यावर नृत्य करत होत्या. सुंदर सुंदर असे आंबाड्यांचे डिझाईन्स आणि वेण्यांच्या डिझाईन्स होत्या. शंभर रुपये प्रत्येकाची प्राईज होती. काका पण वेगवेगळे डिझाईन्स दाखवत होते. हे गजरे शंभरला चार होते. मी एक सेट घेतला. पोटात ओरडत असलेल्या कावळ्यांना शांत करण्यासाठी आम्ही गेलो जेवायला. अशा दोन थाळ्या रेमटवल्यानंतर आम्ही उरलेला खिसा रिकामा करण्यासाठी पुन्हा निघालो शॉपिंगला. इथे पन्नास रुपयाला छान असं छोटं गळ्यातलं होतं आणि हे मोठं गळ्यातलं शंभर रुपयाला होतं. सो स्वस्तात मस्त असं डील करून मी एक छोटं एक मोठं गळ्यातलं घेऊन निघाली पुढे. जाता जाता बाकीच्या कलेक्शनवर नजर तर मारलीच पाहिजे. हे कितीला, ते कितीला करत गेलो पुढे. मस्त कलरफुल बॅग्स आणि अर्धा पावसाळा संपल्यानंतर जागृत झालेली आमची माणसं. ये डिझाईन में वो कलर दिखाओ, वो साईज में ये डिझाईन दिखाओ, नेहमीचच. मग आम्ही सुंदर अशा उपरण्यांच्या दुकानात गेलो. इथे सुरुवात प्राईस शंभरची होती. ही वरची लाईन जी होती ती शंभरची होती. टिडिंग टिडिंग टिंग. ही छोटी लटकनची जोडी होती दीडशे रुपये आणि ही मोठी अडीचशे रुपये. काय म्हणालीस? स्वयंचलित आहे, स्वतःहून चालायचं याच्यावर. चला पैसे संपले.